स्थानिक असणं किंवा नसणं याच्यावरती थोडी खासदारकीच्या निवडणुका लढवल्या जातात. खासदारकीच्या निवडणुका या तुम्ही प्रोजेक्ट्स काय आणता, देशाची आर्थिक परिस्थितीवर भाषण काय करता, देशाच्या युद्ध म्हणजे डिफेन्स वरती तुमचं किती नॉलेज आहे, किती तुम्ही त्याच्यावर बोलू शकता, याच्यावरती सगळं ठरतं. प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. सगळीकडेच आम्ही फिरतो आहोत. लोकांच्या मनात एक खदखद आहे. ती खदखद महागाईबद्दल आहे, ती खदखद पेटलेल्या गॅसबद्दल आहे, ती महाग डिझेल आणि पेट्रोलच्या वाढलेल्या भावाबद्दल आहे, मणिपूरमध्ये महिलांवर झालेल्या अत्याचाराबद्दल आहे. आणि मोदींनी जे काय विकासाचा मुद्दा घेत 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 जातीय वळण घेतलं, त्याच्यावरती लोकांना काही ते पटलेलं नाही. आणि आता धर्माच्या नावावरती म्हणजे धार्मिक युद्ध लढून आपली पोटं भरणार आहेत काय, असं सर्वसामान्य माणूस पण विचार करायला लागला की आपल्या पोराबाळांना काय नोकऱ्या लागणार आहेत. त्यामुळे त्यांचा जो प्लॅन आहे तोच अयशस्वी ठरतो. भविष्यकार नाही, मी हातही बघत नाही. त्यामुळे आम्ही जिंकू एवढं मी सांगू शकतो. किती मनाने मताने, मग इथे किती मतं मिळतील, तिथे किती मतं मिळतील. मतदार समंजस आहे, तो तर्कबुद्धीने मतदान करेल, सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान करेल आणि ते मतदान इथे वाढीला लागलेल्या फॅसिस्ट शक्ती आहेत, एक अधिकारशाही राबवण्यासाठी प्रयत्न करत असलेल्या शक्तींना पराभूत करेल. त्यांचा तो घटक पक्ष आहे. घटक पक्षाच्या नेत्यांनी त्या पक्षाच्या नेत्याला काय बोलावं हे सांगायला मी काय त्यांचा घटक पक्ष नाही. त्यांचं जर असं म्हणणं असेल की राज ठाकरेंनीच भूमिका घेऊन हे सगळं केलं, तर त्याला राज ठाकरेंनी उत्तर द्यावं. मी माझ्या कानावर ही गोष्ट आली, मी प्रथमतः पत्रकारांची माफी मागतो. बातम्या देणं हा तुमचा अधिकार आहे. त्या कधी कधी क्रिटिसायझिंग असू शकतात, कधी कधी पाठ थोपटणाऱ्या असू शकतात. त्यांचा तो संविधानाने दिलेला अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यावरती बोलण्याचा अधिकार कोणालाच नाही. जर असं काही झालं असेल आमच्या कार्यकर्त्यांकडनं तर मी तुमची मनापासून माफी मागतो.